Good morning. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे आणि ताईंनो सुंदर दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. त्याचबरोबर आज आमच्याकडं खूप सारा पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला आज मी जी काय काय दिवसभर केलेलं आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. आणि कालच्या व्हिडिओला सगळ्या ताईंनी खूप छान अशा मस्त कमेंट केलेले आहेत, तर सगळ्या ताईंचं मनस्वी आभार, ताईंचे दादांचे, कारण खूप छान तुम्ही कमेंट करता आणि तुमच्या कमेंट वाचून मला खूप आनंद होतो. तसंही मी नेहमी सांगत असते, तुमच्या कमेंट मला खूप महत्त्वाची आहे. तुमची एक जरी कमेंट आली ताईंनो तर मला आणखीन उत्साह येतो नवीन व्हिडिओ बनवायचा, त्यामुळे तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर एका ताईने कमेंट केली होती, तर ताई तुम्ही जो फरशीचा तुकडा तिथं रांगोळी घालत होता तर आता तुळशीपुढे ठेवा, तिथं पण छान सुंदर रांगोळी काढत जावा. पण काय होतं ताईंनो, तुळस आहे ना ती इकडं झाडाखाली आहे, वारं एवढं येतं ना, खूप सारं वारं येतं आणि त्यामुळे काय होतं रांगोळी काढताना आहे ना वारं आलं की रांगोळी नीट जमत नाही. परत त्यानंतर एका ताईने कमेंट केली होती कालच्या मिनी ब्लॉगमध्ये की ताई तुम्ही जी रांगोळी काढलेली आहे ना ती तुम्ही व्हिडिओमध्ये शेअर करायला पाहिजे होती, जी तुम्ही रांगोळी काढलेली आहे ना ती कशी काढलेली आहे ती शेअर करायला पाहिजे होती. त्या ताईंना मी त्या पण वेळेस कमेंटमध्ये उत्तर दिलं की ताईंनो ती रांगोळी काढलेली आहे ती मी मोठ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तर मोठा व्हिडिओ पहा. तर आज बघा जी रांगोळी काढली होती ना मी काल मिनी ब्लॉगमध्ये दाखवलेली ती रांगोळी आज मी व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. तर अशा पद्धतीनं सहस्रकमळ रांगोळी काढली होती आणि त्या ताईला प्रॉपर रांगोळी पाहिजे होती कशी काढलेली आहे, तर तीच मी तुम्हाला दाखवत आहे कशी काढलेली आहे प्रॉपर. तर बघा अशी आपल्याला मधोमध एक टिपका देऊन साईडने तीन म्हणजे ती असे टिपके द्यायचे आहेत, मध्ये तीन द्यायचे, त्याच्या खाली दोन द्यायचे, वरती दोन द्यायचे आणि त्यानंतर त्याच्यापुढे आपल्याला असे 3-3 4-4 जेवढी मोठी रांगोळी काढायची आहे तशा पद्धतीनं आपल्याला टिपके द्यायचे आणि ते टिपके जे आहेत ना ते बरोबर बघा चौकोनी ह्याच्यामध्ये हे सगळे एकमेकांना जोडत राहायचं, तर बरोबर सुंदर असं रांगोळी बनून जाते. आणि आकार बघू शकता इतका सुंदर येतो की बस, जसं आपला हात वळेल ना तशी रांगोळी सुंदर येत असते. आपल्या हातावरच आपल्या कला असते. रांगोळी ही जी आहे ना ती प्रत्येकाला काढता येते, प्रत्येक आणि प्रयत्न केला ना प्रत्येकालाच येत असते. आणि जसा आपला हात फिरेल तशी रांगोळी सुंदर बनत असते. त्यामुळे बघा आपल्या हातावरच सगळं असतं. रांगोळी आपल्याला कशी काढायची किंवा आपला हात कसा वळवायचा हे लहानपणापासून शिकलं की रांगोळी काढायची अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. आणि लहानपणापासूनच जर आपण रांगोळ्या काढायला शिकलं तर लवकर रांगोळ्या काढायला जमतात आपल्याला. तर असो बघता बघता तुम्हाला बोलत बोलत माझी सुंदर अशी सहस्त्रकमळ रांगोळी काढून झालेली आहे. आणि खरंच ह्या फरशीच्या तुकड्याचा मला खूप सारा फायदा झाला. खूप छान मस्त त्याच्यावरती रांगोळी काढता येतात आणि तुमच्याशी शेअरसुद्धा करता येतात. त्यानंतर बघा पलीकडच्या साईडला खूप सारी माणसं जमा झाली होती, काहीतरी त्यांचं संभाषण चालू असेल. मग मी माझं जे शूटिंगचं स्टँड आहे ते मी आतमध्ये घेतलं ट्रायपॉड, कारण ते चांगलं वाटत नाही आणि इथे रांगोळी काढते पण ते दिसतच नाही असं झालेलं. आणि त्यातनं काय झालेलं आहे, ऊन नसल्यामुळे आभाळ असल्यामुळे धुंदक धुंदक दिसतं. जर उन्हाचा कडाका असेल तर कॅमेऱ्यामध्ये चांगला उजेड दिसतो आणि ऊन नाही त्यामुळे आता सध्या कसं पावसाचं रोजचं वातावरण आहे, पाऊस रोजचं येतं, त्यामुळे बघा घरातनं कॅमेरा सेट केला आहे तर अंधार दिसतोय. तर असं हे तर चालायचं. इकडे छान अशी माझी उंबऱ्याची पूजा झालेली आहे, रांगोळी पण काढून झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते पूर्ण मी उंबरा पूजन आणि सुंदर अशी माझी रांगोळी. तर बऱ्याचशा ताईंना माझं हे रुटीन पाहायला आवडतं, त्यामुळे मी रोजचं हे रुटीन शेअर करत असते तुमच्याशी. आता पावसाळा चालू झाला आहे आणि माझं रुटीनसुद्धा पूर्णपणे बदललेलं आहे. काय कोणास ठाऊक उन्हाळ्यामध्ये मला कामच उरकत नसायचं. रोजच्या कामाला मला 1:30 वाजायचे, तर आत्ता माझं 11 वाजेपर्यंत घरातलं सगळं काम होतं ताईंनो. तर सकाळी पटापट पटापट कामं करून घेते मी. आणि काय होतं होतं उन्हाळ्यात मलाच कळत नव्हतं की एवढा कामाला उशीर का व्हायचा. आत्तासुद्धा बघा तेच काम आहे, तेच रुटीन आहे, रोजचं सडा रांगोळी तेच आहे, त्यानंतर रोजच्या देवपूजा स्वयंपाक तेच आहे, पण एवढं लवकर का उरकतं? पावसाळ्यात बहुतेक कदाचित आपण लवकर उठतो, आळस येत नाही पावसाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये खूप सारा आळस कंटाळा अंगामध्ये भरतो, त्यामुळे कदाचित कामाला उशीर होत असेल मला असं वाटतं. पण कंटिन्युअली मी काम करायचे आणि काम करून एवढी थकून जायचे, अक्षरशः पाय पण खूप दुखायचे. उन्हाळ्यात खूप मला त्रास झाला आणि हा उन्हाळा मला खूप जडसुद्धा गेला, त्यामुळे आपल्या व्हिडिओवरती माझं लक्षच नव्हतं उन्हाळ्यामध्ये. तर दारामध्ये सगळं रांगोळी वगैरे काढून आले, पटकन देवपूजा करून घेतली. आणि आज बघा ताईंनो बिना फुलांची देवपूजा आहे, कारण काय झालं होतं, फुलं आता काय झाले बघा 5-6 दिवस झालं आमच्याकडे रोज कंटिन्यू पाऊस पडतो, त्यामुळे मार्केटमध्ये फुलं अवेलेबलच नाहीत, त्यामुळे फुलांचं असं झालेलं आहे. त्यामुळे काय होतं, हारवाले जे आहेत ना ते फुलं देत नाहीत, कारण त्यांना हारालाच फुलं कमी पडतात, त्यामुळे ते असे जास्त करून फुलं देत नाहीत.
त्यामुळे मग आणलीच नाहीत. आणि जरी आणली तर मग फक्त गुलाबाच्या पाकळ्याच देतात, फुलं काही देत नाहीत. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, बिना फुलांची तर देवपूजा असेल तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण माझी देवपूजा जी आहे ना ती बिना फुलांची असली किंवा नसली प्रसन्न खूप वाटतं देवघरामध्ये. तर असं म्हटलं जेवढे आपल्याकडं आपल्या बागेमध्ये फुलं येतात तेवढीच तोडून आणावी आणि तेवढीच व्हावी. इकडे छान मस्त देवपूजा करून घेतली. देवपूजा झाल्यानंतर धूप दीप दाखवला, त्यानंतर आरती वगैरे करून घेत असते. तर सध्या आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे रोजचा आंब्याचाच नैवेद्य मी दाखवते. रोज म्हणजे 1-2-3 दिवसाला 1-8 दिवस करून मी आंब्याचा नैवेद्य दाखवते, कारण बघा हा सीझन परत येत नाही, त्यामुळे आपणसुद्धा रोज नित्यनियमाने आंबे खातो, त्यामुळे देवालासुद्धा आंब्याचा नैवेद्य दाखवत असते. त्यानंतर स्वयंपाक झाले की भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा. संध्याकाळीसुद्धा जेवण स्वयंपाक बनवला की पटकन नैवेद्य दाखवून घ्यायचा. आरती तर 6:30लाच असते, 6:30 6:45ला माझी संध्याकाळची आरती असते, म्हणजे दिवाबत्तीच्या टायमिंगला ज्यावेळेस मी दिवाबत्ती करते त्यावेळेस आरती करून घेत असते. आणि सकाळची मात्र देवपूजा झाल्यानंतर लगेच आरती करून घेत असते, कारण काय होतं देवपूजा झाली की आपण मग परत बाकीच्या कामाला गुंतून जातो आणि त्यानंतर आरती राहून जाते. त्यामुळे मी काय करते, लगेच बसलेली असते ना तिथेच लगेच आरती वगैरे करून घेते. समर्थ असतो घंटी वाजवतो, श्री होता त्यावेळेस श्री वाजवायचा. आणि बऱ्याच वेळा असं होतं, आणि जर कोणीच नसेल तर मग माझी मीच एका हाताने घंटी वाजवते आणि एका हाताने आरती करत असते. तर अशा पद्धतीनं माझी रोजची आरती नित्यनियमाने असते. त्यानंतर बघा खूप लवकरची वेळ आहे बघा, ही 8:30 8:45ची वेळ आहे. आणि रोजचं बघा मला उन्हाळ्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस ऊन कडक पडायचं त्यावेळेस रोजची कपडे धुवायला बघा मला 12 आणि 1 वाजायच्या. तर आता बघा 8 8:30 8:45ची वेळ आहे. स्वयंपाक काही नाही झालेला आणखीन, कारण काल ह्यांना बुधवार असल्यामुळे स्वयंपाक नसतो, हे नाश्ता करून जात असतात. नाश्ता वगैरे झाला होता ह्यांचा आणि ते साईटवरती गेले होते. त्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवून घेतले, स्वयंपाक नसल्यामुळं पटापट मग मी कपडे धुवून घेतले आणि नंतर मग मी 12 12:30ला स्वयंपाकाला लागत असते. पण सगळ्यात महत्त्वाचा आता टास्क जो आहे तो कपडे सुकण्याचा आहे. त्यामुळे मी काय करते, पहिलं देवपूजा वगैरे उरकून घेते. देवपूजा झाली की, आणि आज पहिलं सकाळी फरशा पुसल्या होत्या, म्हणजे देवपूजा करायच्या अगोदरच घरातल्या सगळ्या फरशा पुसून घेतल्या होत्या, कारण एकदा बाकीच्या कामाला लागलं आणि घर स्वच्छ असले की घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं बघा. त्यामुळे सकाळी उठलं आणि पहिलं मी माझं रुटीनच होतं उन्हाळ्याच्या अगोदर बघा मी कंटिन्यू सकाळची फरशी पुसायची आणि पहिल्यापासून मला नादच आहे सकाळची फरशी पुसायचा. पण आता उन्हाळ्यामध्ये काय होतं, घरामध्ये जास्त लोकं पण होती, त्यानंतर फरशा घाण पण व्हायच्या, धूळ पण यायची, वारं सुटलं की कचरा यायचा, त्यामुळे सकाळी लवकर फरशी पुसूनसुद्धा नंतर 12-1ला फरशी पुसावी लागायची. त्यामुळे नंतर मी सोडूनच दिलं तर फरशा पुसायच्या.
मी उशिराच पुसायची. पण आता तसं नाही, आता सकाळी लवकर फरशी पुसून घेते, कारण आता पाऊस रोजचं 2 टाईम पाऊस पडतो आहे, कंटिन्यू चालूच आहे. 5-7 दिवसामध्ये ऊन कदाचित एखाद्या वेळेसच पडलं असेल, पण दिवसभर पाऊस चालूच आहे त्यामुळे. आणि आज तर बघा एवढा पाऊस पडला होता ना, सकाळपासूनच पावसाचं वातावरण होतं. सकाळी 7लासुद्धा मी उठले होते ना, त्यावेळेस पाऊसच पडत होता. आणि त्यातनं मी समर्थाची जी रजई होती ना मोठी, ती भिजायला टाकली होती, कारण आता तो परत शाळेला जाईल. आता कधी जातो शाळा कॉलेज कधी भरल्यानंतर, ॲडमिशन झाल्यानंतर. पण त्याचं सगळं सामान जे आहे ते सगळं धुवाधुवी करून ठेवलं होतं मी. त्यामुळे म्हटलं त्याची रग राहिली होती तो धुवायची, उन्हाळ्यात काय जमलंच नाही धुवायला, म्हणून म्हटलं आता धुवून घ्यावी. म्हटलं आता काय वापरत नाही तो, आता धुवून ठेवायची, त्यानंतर तो जाताना घेऊन जाईल. पण ही एवढी जड होती, सकाळी एवढं हिला धुतलं होतं, खूप धुतलं होतं. आणि त्यानंतर परत एकदा मी बादलीमध्ये भरून ठेवली होती, म्हटलं नंतर परत एकदा त्याला धुवायची आणि परत मशीनला लावायची. तर मी काय करते, जेवढं आपल्याला हाताने पायाने धुता येईल तेवढं धुत असते आणि त्यानंतर मग मशीनला लावते. एक वेळा मशीनला लावली की खूप चांगली निघते. तर सकाळी धुतली होती, आंघोळीच्या आधी धुवून भिजत घातली होती, खूप वेळा धुतली धुतली, पाण्यात बुचकाळली, त्यानंतर परत भिजत घातली. आणि त्यानंतर म्हटलं आता पण बघावं किती घाण निघते किती नाही, पण आता काही जास्त निघली नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने एक हे आहे ना फरशीचा तुकडा, त्याच्यावरती त्याला घसरी मारले मारले, थोडंसं पायाने तुडवलं आणि त्यानंतर परत तिला मशीनला लावली. आणि मग ती रग मशीनला लावायच्या अगोदरच मी काय केलं, आपली कपडे धुवून घेतली होती ना ती सगळी ड्रायरला लावली. कारण काय होतं आता हल्ली पावसाळ्यात, आता पावसाळा चालू झाला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा टास्क म्हणजे कपडे सुकवणे. त्यामुळे पावसाळ्यात लवकरात लवकर सकाळी कपडे धुवायची आणि ती कपडे सगळी 10-11 वाजेपर्यंत वाळली पाहिजे, ह्या हिशोबानेच मी कपडे धुत असते. आता उन्हाळ्यामध्ये 12-1ला जरी कपडे धुतले तरी चालत होतं, पण आता नाही चालणार, आता लवकरात लवकरच कपडे धुवावे लागतात. तर त्या हिशोबानेच मला टेन्शन आलं होतं, दिवसभर ऊन होतं, रजई वाळेल का नाही, पण खूप चांगली वाळली. दुपारपर्यंत ऊन होतं, त्यानंतर 3ला पाऊस चालू झाला होता. त्यानंतर आज काय बुधवारच होता, त्यामुळे स्वयंपाक वगैरे केला नाही. त्यांना फोन केला तर ते म्हटले मला 4-5 वाजतील यायला. आणि मग सकाळी नाश्ता केला होता, उपीट केलं होतं, त्यामुळे म्हटलं चला आता समर्थ म्हटला मम्मी मॅगीच कर, मला पण जास्त काही भूक नाही, दोघं मॅगीच खाऊ. त्यामुळे त्यांनी फोडले 3 पुडे आणि मॅगीची तयारी केली. आणि मी त्याला कांदा टोमॅटो देऊ म्हणजे हे करून दिलं, चिरून वगैरे दिलं त्याला, आणखीन बारीक वगैरे व्यवस्थित चिरता येत नाही. त्यांनी केली मॅगी, पण बघा मॅगी केली पण किचनवरती किती राडाने पसारा केला. काय होतं बघा, मुलं बनवतात आणि मुलांना बेसिक गोष्टी ज्या आहेत ना ते बनवायला यायला पाहिजे बघा. कुठंही राहू, घरात असो, ज्यांच्या घरात मुलगी नाही त्यांच्या घरातल्या मुलांना किंवा ज्यांच्या घरात मुली आहेत त्यांच्या घरातल्या मुलांनासुद्धा सगळ्या बेसिक गोष्टी ज्या ज्या आपल्याला महत्त्वाच्या आहेत त्या सगळ्या यायलाच पाहिजे मुलांना. जसं की मॅगी बनवणं असेल, पोहे, उपीट, नाश्ता किंवा भाज्या, म्हणजे बऱ्याच प्रकारच्या भाज्या बनवता आल्या पाहिजे, भात बनवता आला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जरी भाकरी आणि चपाती नाही बनवता आली तरी चालेल एक वेळेस, पण ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत ना ह्या सगळ्या बनवता आल्या पाहिजे, कारण बघा मग मुलं उपाशी राहत नाहीत. आता आमच्या समर्थला बऱ्याचशा गोष्टी येतात, सगळ्या गोष्टी म्हटल्या तरी येतात. त्यांनी बघू शकता मॅगी किती छान केली. मी त्याला फक्त कांदा आणि टोमॅटो चिरून दिला बारीक, त्याने कितीतरी ढीगभर मसाले टाकले, मॅगी मसाला टाकला, वरून त्या मॅगीत मिळतात ते मसाले टाकले, त्यानंतर आपलं लाल तिखट टाकलं आणि प्लस त्याच्यात सांगते तुम्हाला ताईंनो, लसूण असतो ना, लसूण भरपूर सोलून घेतला आणि त्याच्यामध्ये आपली काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ना त्या लसणामध्ये टेचली आणि त्याची चटणी बनवून तीसुद्धा त्याच्यामध्ये टाकली. इतकी चटपटीत मॅगी बनवली होती ना त्यांनी, खूप छान, आणि बऱ्याच प्रकारचे मसाले पण टाकले होते. आणि त्याला मी म्हणलंसुद्धा की एवढ्या प्रकारचे मसाले समर्थ खाऊ नये, शरीराला आपल्या चांगलं नसतं, पण त्याला खूप आवडतं असले मसालेदार प्रकार खायचे. त्याने फोडणी वगैरे मॅगीला दिली आणि मला म्हटला तू अजिबात शूट करू नको, कारण तू सगळं माझं दाखवते की घरात मी काम करतोय वगैरे. त्याला नाही आवडत, कारण कसं असतं त्याच्या मैत्रिणी त्याचे मित्र व्हिडिओ पाहतात, त्यामुळे मग ते मुलांना चांगलं वाटत नाही घरातली कामं केलेलं दाखवणं. पण मॅगी खूप छान बनवली होती. त्यानंतर मग मी फक्त हे केलं, मग मी फक्त कढईतली मॅगी काढून घेतली आणि बघू शकता मॅगी खूप चांगली झाली होती. त्यानंतर 12 साडेबाराला आम्ही दोघांनी मिळून मॅगी खाल्ली आणि मग काही जेवायचा प्रश्नच उरला नाही. म्हटलं 12 साडेबारा वाजले. त्यानंतर परत 3 वाजल्यापासून पाऊस चालू झाला.
बाहेर चालू आहे मस्तपैकी पाऊस आणि इकडे चालू आहे बघा समर्थाची कॉपी बनवायची. समर्थ शेफ, चांगली मस्त कॉपी बनवा.
एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. होय.
होय.
एकदा प्याल तर पुन्हा याल. हा.
होय होय, मागच्या वेळेस चहा केलेला माहिती की चहा साखर होती का? आता चांगला करा टाकाटक हो.
बाहेर पाऊस चालू झाला की त्याचं लगेच चाललं मम्मी मी कॉपी करतो. दुपारपासूनच मला म्हणत होता कांदा भजी कर, खेकडा भजी कर. पाऊस जसा चालू झाला होता तेव्हा मला वाटलं होतं दुपारी हे पाऊस चालू झाला आहे म्हटल्यानंतर लवकर येतील, पण शेवटी ते आले ते संध्याकाळीच आले, म्हणजे 5:30 5:45लाच आले. खरं तर कालचा सुट्टीचा दिवस होता, पण काल दिवसभर त्यांचं कामच चालू होतं आणि त्यामुळे मग त्यांची वाट बघितली, पण नाहीच ते आले लवकर नाही आले. मग त्याला म्हटलं पप्पा आल्यावरच करूया. आणि तसंही हे भिजून आले होते, समर्थाची तर फरमाईश चालूच होती. आणि नेमकं ते आले आणि ते सुद्धा मला म्हणले चहा कर आणि मस्तपैकी कांदा भजी कर. समर्थला वाटलं असेल पप्पांनी काय माझ्या मनातलं ओळखलं का काय, त्याचं तर भारीच झालं, कारण त्यालाच असलं खायला खूप आवडतं. त्याचबरोबर इकडं पावसाचं जे आहे वातावरण ते तसंच होतं आणि पाऊस चालूच होता. त्यामुळे मग पटकन असं आम्ही कांदा भजी बनवायला चालू केले. आणि पाऊस खूप मोठा आणि जोराचा पाऊस होता, त्यामुळे बघा लाईटसारखं जा ये जा करायची.
लाईट काय टिकतच नव्हती, त्यामुळे अंधार घरामध्ये खूपच होता. आणि त्यातनं परत हे आल्यानंतर लाईट आली, पण एक 10-15 मिनटं लाईट आली. आणि बघू शकता आमच्याकडं पाणी इतकं वाहत चालू होतं, बॅलर भरून वाहत चालला होता. तो बॅलर मी तिथं का ठेवलेला आहे त्याचं कारण सांगते. तिथं जी खडी आहे ना ती पूर्ण धुवून चाललेली आहे, त्यामुळे ते पाण्याचं भांडं मी तिथं ठेवलं आहे. नाहीतर वरून प्रेशरनं ती खडी आहे ना ती खालच्या टाकीत पडते त्यामुळे. तर इकडे कांदा भजी करायला घेतलेली होती, तेवढ्यामध्ये सुद्धा लाईट गेली. त्यानंतर बघा मी कांदा भज्यामध्ये काय काय टाकले. मस्त असा खूप उभा कांदा चिरून घेतला. उभा कांदा चिरून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, ओवा, मीठ, कॉर्नफ्लॉवर पावडर आणि बेसन. हे बेसनसुद्धा थोडंच टाकलं. म्हणजे कसं असतं बघा, कांदा चिरून घ्यायचा, त्याला मीठ तिखट लावून घ्यायचं, ओवा लावून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यात 2 चमचे बारके आपले पोहे खायचे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकला आणि त्यानंतर जसं जसं लागेल तसंच बेसन टाकलेलं आहे. एकदम बेसन टाकायचं नाही, बेसन अगदी थोडंसं टाकतात, जेणेकरून भजी कुरकुरीत आणि कडक होतात. तर अशा पद्धतीनं मस्त असं पीठ मळून घेतलं आणि लागेल तसंच पाणीसुद्धा टाकलं आणि बेसनसुद्धा लागेल तसं टाकलं. बेसन जर जास्त टाकलं तर भज्याला म्हणजे कांद्याला बेसन जास्त लागलं की कुरकुरीत होत नाहीत भजी. त्यामुळे बेसनाला आपलं कांद्याला थोडं थोडंच बेसन लावलं आणि अशा पद्धतीने सुटसुटीत मस्त असे खेकडा भजी केले कुरकुरीत असे. तर बघा आता पीठ मळून झाल्यानंतर आपला काठी चमचा असतो मॅगी खायचा, त्याने मस्त असे कांदा भजी जे आहेत ते सोडून घेतले. तर काय चालू होतं बघा, कांदा भजी सोडत असताना हात धुवायला गेले आणि मोबाईल कॅमेरा बंद केला होता मी आणि हात धुतला आणि त्यानंतर बघितलं तर मोबाईल चालूच केलं नव्हतं. त्यामुळे खेकडा भजी कसे सोडलेले आहेत तेच दाखवायचं राहिलं ताईंनो, कारण कॅमेरा बंद केला होता, हात धुवायला चालले त्यावेळेस. आणि त्यानंतर भजी टाकताना कॅमेरा चालूच केला नाही आणि भजी सोडून झाले. तर त्यानंतर मग दुसरी बॅच मी ज्यावेळेस सोडली त्यावेळेस दाखवले. तर बघू शकता इकडे मस्त असे कुरकुरीत कांदा भजी तयार आहेत. समर्थाचं लगेच चालूच झालं, त्याला असलं खूप आवडतं आणि त्यातनं पाऊस पडायला लागला ना त्याला तर खूप म्हणजे खूप त्याचं काहीतरी काही ना काही चाललेलंच असतं. दुपारपासून जसा पाऊस चालू झाला तसं त्याचं रोजचं चाललेलं असतं. मम्मी हे कर, मम्मी ते बनव, हे बनव, ते बनव असंच चाललेलं होतं. सकाळीसुद्धा 12-12:30च्या दरम्यान पाऊस चालूच होता, त्यावेळेस मॅगी केली, जेवायला नको म्हणला. आता ह्या दिवसात हल्ली चपाती भाजी खाऊच वाटत नाही बघा, पाऊस पडायला लागला की असंच काहीतरी मस्त चटपटीत खाऊ वाटतं. आणि इकडे त्याचं चालूच झालं, खायला सुरुवात झाली. आणि बघू शकता इकडे मी मस्त मस्त असे कांदा भजी कुरकुरीत असे तयार केले आणि या सगळेजण मस्त असे कुरकुरीत कांदा भजी आणि चहाचा आस्वाद घ्यायला. तर आमच्याकडं तर बघा नेहमीच चाललेलं असतं, तुमच्याकडं कसं काय असतं ते नक्की कमेंटमध्ये ताईंना सांगा. आणि अशा पद्धतीनं एकदम कुरकुरीत असे कांदा भजी करून बघा, खूप चांगले होतात. शक्यतो मी कधी रेसिपी शेअर करत नाही, पण कधी मलासुद्धा वाटलं एखाद्या दिवशी करावी तर करत असते, पण शक्यतो रेसिपी वगैरे मी शेअर नाही करत. तर संध्याकाळचं वातावरण झालेलं होतं, 5:30ला हे आले, त्यानंतर 6, 6:30 म्हणजे करेपर्यंत अंधार वगैरे पडला. एकीकडे भजी करायला चालू होते, एकीकडे चहा मस्तपैकी उकळला होता. आल्याचा गरमागरम चहा केला आणि त्याचबरोबर मस्त असे खेकडा भजी.
तर असं होतं बघा आजचं दिवसभराचं रुटीन ताईनं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.